आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने रायगड जिल्ह्यातील कर्जत आणि खालापूर तालुक्यात जोरदार तयारी सुरू केली आहे. पक्षाच्या वतीने इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या, ज्यामध्ये दोन्ही तालुक्यात मोठा प्रतिसाद मिळाला. कर्जत तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या सहा गटांसाठी, पंचायत समितीच्या बारा गटांसाठी तसेच नगर परिषदेच्या थेट नगराध्यक्षपदासाठी आणि दहा प्रभागातील एकवीस सदस्यपदांसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. यावेळी एकूण सहासष्ट इच्छुक उमेदवारांनी मुलाखती दिल्या. दहिवली येथील संकल्प भवनामध्ये इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यासाठी निरीक्षक म्हणून भाजपचे उत्तर रायगड जिल्हा सरचिटणीस प्रकाश बिनेदार, नितीन पाटील, चिटणीस नरेश पाटील, माजी जिल्हा उपाध्यक्ष वसंत भोईर उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषदेसाठी दहा इच्छुक उमेदवारांनी तर पंचायत समितीसाठी सत्तावीस उमेदवारांनी मुलाखती दिल्या. तसेच खालापूर पूर्व तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांकरिता भारतीय जनता पक्षातील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती खोपोली येथील महाराजा मंगल कार्यालयात झाल्या. यावेळी जिल्हा परिषदेचे चार गट आणि पंचायत समितीच्या दोन गटांसाठी इच्छुकांनी तयारी दर्शवली. प्रत्येक उमेदवारांची तयारी आणि वैयक्तिक माहिती याची नोंद करून घेण्यात आली आहे. या मुलाखतींवेळी भाजप उत्तर रायगड जिल्हा सरचिटणीस प्रकाश बिनेदार, नितीन पाटील, दीपक बेहरे, राजेश भगत, नितीन कांदळगावकर, रमेश मुंढे, विजय जिनगरे, अतुल बडगुजर यांच्यासह खोपोली संपर्क प्रमुख सुनील घरत हे निरीक्षक म्हणून उपस्थित होते.